शारदीय नवरात्री उत्सवाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. उपवासाचं ताट म्हटलं की खमंगसोबत येतो तो गोडाचा पदार्थ. चला तर मग अगदीच साध्या सोप्या पद्धतीने आणि घरात जे सामान आहे त्याच सामानापासून आपण हा गोडाचा पदार्थ बनवूया. नमस्कार, मी अंजली, Anjali Rama Recipesमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रेसिपी सुरू करण्याच्या आधी तुम्हा सगळ्यांना एक छोटीशी विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. इथे आपण वरळीच्या तांदळाचे म्हणजे भगरीचे लाडू करणार आहोत. त्यासाठी भगर 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतली, फॅनखाली सुकवली आणि याचं पीठ तयार करून घेतलं. हे पीठ आपण 300 ग्राम घेतले. हे पीठ भाजण्यासाठी किती तूप लागलं आणि याचे लाडू किती तयार झाले हे मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. इथे आपण पीठ भाजण्याच्या आधी कढईमध्ये 2 चमचे तूप घातलं, त्यामध्ये बदाम हे 20 ग्राम घेतले होते, काजू आणि पिस्ता छान खमंग फ्राय करून घेतलं मंद गॅसवरती आणि एका डिशमध्ये काढून घेतलं थंड करण्यासाठी. त्याच कढईमध्ये आपण थोडंसं साजूक तूप घालून हे भगरीचं पीठ छान खमंग खरपूस भाजून घेऊयात लो टू मिडियम गॅस करत करत. या पिठाला आपण बाकीचे इन्ग्रेडियंट्स किती घेतली हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला देत आहे, ते तुम्ही नक्की चेक करा. लो टू मिडियम गॅस करत करत हे भगरीचं पीठ भाजल्यानंतर यामध्ये आपण खोबऱ्याचा खीसही घालून घेतला. यालाही एखाद मिनिटभर परतून घेतलं आणि गॅस बंद केला आणि यामध्ये आपण दूध पावडर घातली. दूध पावडर ही एकसारखी झाली, याला आपण थंड करून घेऊयात. इथे तुम्ही दूध पावडरऐवजी खव्याचा वापर केला तरीही चालेल. लाडू चवीला खूप छान लागतो. लाडूचं पीठ छान थंड झालंय. यामध्ये आपण काजू, बदाम, पिस्ता याची भरड घालून घेऊयात. गुळाची पावडर घालूयात. इथे तुम्ही गुळाऐवजी साखरेचा वापर केला तरीही चालेल. गोडाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकता. थोड्याशा गुलाबाच्या पाकळ्या घातल्या, जायफळ खिसलं. यामध्ये तुपाचं प्रमाण थोडंसं कमी पडलं होतं, त्यामुळे वाटीत घेतलेलं तूप थोडंसं गरम करून घेतलं आणि लागेल तसं तूप घातलं. लाडूचं मिश्रण एकसारखं केलं. अगदी 2 चमचे साजूक तूप आपलं उरले. या आपल्या 300 ग्राम भगरीच्या पिठासाठी 150 ग्राम साजूक तूप लागलं आणि लाडू तयार झाला 795 ग्राम. या साजूक तुपातल्या भगरीच्या लाडूची रेसिपी तुम्ही नक्की करा. आवडली की नाही हे कळवायला विसरू नका. चला परत भेटूया.